दहशत माजवण्याच्या उद्देशानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकानं ताब्यात घेत गजाआड केलंय. त्यांच्या ताब्यातील गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या आदेश आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या स्ट्रॉंग नेटवर्कमुळे गुन्हेगारांचं चांगलंच कंबरडं मोडलंय. प्रणव किशोर शिंदे वय वीस, राहणार विंचूर, तालुका जिल्हा धुळे. विनय देवानंद नेरकर वय तेवीस, राहणार फॉरेस्ट कॉलनी, नगावबारी, धुळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रणव शिंदेच्या अंगझडतीमध्ये गावठी कट्टा तर विनय नेरकरच्या पॅन्टच्या खिशात एक मॅगझिन आणि जिवंत काडतूस एलसीबीच्या पथकाला आढळून आले. प्रणव शिंदे या आरोपी विरोधात धुळे शहरासह पुणे जिल्ह्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Shashikant Devare, Mukesh Wagh, police Naik Dharmendra Mohite, police constable Sushil Shende, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने पार पाडली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक टीप मिळाली होती की दोन आरोपी यांच्याकडे एक गावठी पिस्टल आणि काही राऊंड्स आहेत. त्या अनुषंगाने आपण रेकी केली असता आपण दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेले आहेत. प्रणव किशोर शिंदे हा वय वर्ष वीस आहे आणि विनय नेरकर हा वय वर्ष तेवीस आहे. हे दोघे धुळे जिल्ह्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी आहे की या दोघांवर पिंपरी चिंचवड येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये या लोकांनी काही तरुणांचे काही सेक्शुअल ॲक्ट याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि त्या तरुणाने नंतर आत्महत्या देखील केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पूर्वी एक सेक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पण हे आरोपी होते. त्याच्यामध्ये ती जी मुलगी होती तिने देखील ज्युडिशियल कस्टडीमध्ये असताना तिने देखील आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे या दोघांना आपण आता कट्ट्यासकट आपण अटक केलेली आहे आणि याचा पुढे काय गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा आपण तपास करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यामध्ये नागपूर सुरत महामार्गावरील एका हॉटेलजवळून तरुणाच्या ताब्यातून सुमारे पंचवीस हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या तरुणाच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून धुळे जिल्ह्यातून बनावट नोटांचं रॅकेट चालवलं जात आहे की काय असा संशय यामुळे निर्माण झालाय. नागपूर सुरत महामार्गावरील एका ढाब्याजवळ असलेल्या तरुणाकडे बनावट नोटा असून त्याच्या हालचाली संशयित असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना अज्ञात व्यक्तीकडून प्राप्त झाली. यामुळे पोलीस पथकानं तातडीनं हालचाली करत या हॉटेलजवळून संशयित तरुणाला ताब्यात घेतलं. या तरुणाची प्राथमिक चौकशी केली असता तो शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील रहिवासी असून त्याचं नाव दिलीप पावरा असं असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस ठाण्यात आणून त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून पाचशे रुपये तसेच दोनशे रुपये किमतीच्या सुमारे पंचवीस हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या संदर्भात आता आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास सव्वीस पंचवीस हजार नऊशे रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एक्कावन्न नोटा, दोनशे रुपये दराची एक नोट आणि शंभर रुपये दराच्या दोन, अशा पंचवीस हजार नऊशेचा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे ए पी I Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.
दरम्यान नोटांची तस्करी करणाऱ्या या युवकानं नेमक्या या बनावट नोटा कुणाकडून घेतल्या होत्या आणि महामार्गावरून तो या बनावट नोटा कुणाला देणार होता याविषयी पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्याकडून देण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. बोला छत्रपती संभाजी महाराज.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीनं धुळ्यातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा देण्यात आल्या.
प्रमाणे जन्मदिवस म्हणजे त्यांची जयंती आज या ठिकाणी धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून सकल मराठा समाजाने या ठिकाणी साजरी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात हिंदवी स्वराज्य संस्थापक नव्हे तर रयतेचे राजे म्हणून यांच्याकडे आज सबंध देशभर बघितलं जातं. राजेंचा आज जन्मदिवस हा या ठिकाणी सकल मराठा समाजाने आनंद.
यावेळी सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, विकास बाबर, मनोज ढवळे, विजय मराठे, किशोर वाघ, दीपक रौंदळ, वामन मोहिते, संदीप सूर्यवंशी, कैलास मराठे, प्रफुल्ल माने आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. सुरत नागपूर महामार्गावरील कृषी महाविद्यालयाच्या शेताला दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन यांनी तातडीनं अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पाठवत शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मात्र नेमकं ही आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाहीये.
दुपारी अडीच वाजेच्या सुमारास कृषी महाविद्यालयाच्या शेतात आग लागली. आग लागल्यानं काही मिनिटं चांगलीच धावपळ उडाली होती. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलानं क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी पोहोचत या आगीवर नियंत्रण मिळवलंय. अग्निशमन दलानं केलेल्या प्रयत्नांमुळे मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शिक्षकांच्या विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. विविध समस्यांबाबत शासनाकडून दुर्लक्ष होत असल्यानं नाराज झालेल्या शिक्षकांनी हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलंय.
धुळे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आम्ही महाराष्ट्रभर आज आंदोलन करीत आहोत. त्याच्यामध्ये आमच्या धुळे जिल्ह्यातले सगळं पदाधिकारी, प्राध्यापक बंधू भगिनी, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहोत. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या विद्यार्थी हिताच्या, शिक्षकांच्या हिताच्या, समाज हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही मागण्या मागण्या मान सरकारकडे अनेक वर्षापासून मागणी करीत आहोत. त्याच्यामध्ये अनेक वर्षापासून आमचे तेवीस वर्षापासून आमचे प्राध्यापक बंधू भगिनी I T शिक्षक विना अनुदानावर काम करतायत. त्यांना कुटुंब आहे, त्यांना प्रपंच आहे, आईवडील म्हातारे झाले, त्यांची जबाबदारी आहे आणि असं असताना तेवीस वर्षापासून ते विनावेतन काम करतायत. आणि म्हणून वेठबिगारपेक्षा वाईट अवस्था जर आमच्या प्राध्यापक बंधूंची होत असेल तर ही अतिशय पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाने ही चांगली गोष्ट नाही आहे. आमचे काही शिक्षकांना पेन्शनचा हा गंभीर विषय आहे. राज्य सरकारी कर्मचारी हा पूर्ण आपली तरुणपासून तर पूर्ण आयुष्य या राज्याच्या सेवेसाठी काम करताना जर त्याला सेवानिवृत्तीनंतर त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाची जबाबदारी पेलण्यासाठी जर पेन्शन हवे असेल आणि ते जर मिळणार नसेल तर त्याने उत्तर आयुष्यामध्ये भविष्याची काळजी कशी करावी, ही गंभीर समस्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पुढे आहे आणि म्हणून त्यांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. आमच्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या तुकड्यांची समस्या गंभीर झालेली आहे. काही ठिकाणी विद्यार्थी संख्या ग्रामीण भागामध्ये कमी झालेली आहे आणि म्हणून विद्यार्थी संख्येची अट शिथिल केली जा गेली पाहिजे. एन पी एची समस्या आहे.
आमच्या डी सी पी एस का एन पी एस अशी समस्या आमच्या नवीन प्राध्यापक बंधूंपुढे सम उभी ठाकलेली आहे आणि त्यामुळे ह्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देत आहोत. राज्य शासनाने आणि माननीय शिक्षण मंत्री साहेब यांनी आमच्या राज्य स-, महा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाशी चर्चा करून ह्या प्रश्नांचं, ज्या प्रश्न सुटण्यासारखे आहेत त्या प्राधान्यक्रमाने सोडवणे गेले गेले पाहिजे, त्याचे आदेश तरी निघाले पाहिजेत. आमचे दहा वीस तीसची मागणी आहे. राज्यभरामध्ये एकमेव अशी संघटना आहे शिक्षकांची. या संघटनेने मागणी पुन्हा पुन्हा करतायत की आम्हाला सरसकट निवड श्रेणी मिळावी आणि दहा वीस तीस आसपासची प्रगती योजना मिळावी, फक्त शिक्षकांनाच ती लागू नाही.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीजनिमित्त गुरुशिष्य स्मारक येथील संत तुकाराम महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तर सायंकाळच्या सुमारास जुने धुळ्यातून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. पालखीचे पूजन माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे व बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्फा अनु अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला.
बीज निमित्त आज पालखी मिरवणूकचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. हा सतत सोळा वर्षापासून कार्यक्रम चालला आहे आणि आता इथून आम्ही गुरुश्री स्मारकपर्यंत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज गल्लीतनं मंदिराकडनं असं वरून गांधी पुतळा मार्ग आम्ही गोपालटी मार्ग आम्ही याला गुरुश्री मार्गावर जाणार आणि तिथे तिचं हे करणार, सांगता करणार.
संत बीज दिन सोहळा
पूजन झालं ते सांगा.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा बीज दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या दिवशी दुर्गादेवीच्या मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन होऊन रणजित राजे भोसले, प्राध्यापक शरद पाटील सर, कमलाकर नाना पाटील व इतर सर्व समाजातील प मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी पालखीचं पूजन केलं आणि पालखी ही मार्गस्थ झालेली आहे. या ठिकाणून सुभाष गांधी पुतळ्यापर्यंत जाऊन गांधी पुतळ्यापासून सरळ आग्रा रोडने कराचीवाला खुंट मार्ग.
शहरातील मुख्य मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीचा समारोप गुरु शिष्य स्मारक या ठिकाणी करण्यात आला. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.